छत्रपती शिवरायांच्या अलौकिक इतिहासाची साक्ष देणाऱ्या पन्हाळा किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत करण्यात आला. यात पन्हाळ्यासह राज्यातील अकरा किल्ले आणि तमिळनाडूतील एक अशा बारा किल्ल्यांचा समावेश आहे. त्यामुळे आता कोल्हापुरातल्या पन्हाळा गडाचं वैभव जगभरात पोहोचणार आहे. याच पन्हाळगडावरून शिवभक्तांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये बारा गड किल्ल्यांचा समावेश झालेला आहे आणि यामध्ये कोल्हापुरातल्या पन्हाळगडाचा देखील समावेश आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती शिवभक्तांच्या नेमक्या काय भावना आहेत हे जाणून आपण आता घेणार आहोत. कोल्हापुरातल्या पन्हाळगडावरती मी सध्या उभा आहे. माझ्या बाजूला आपण बघताय बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा आहे आणि आजूबाजूला जी सगळी गर्दी आज तुम्हाला पाहायला मिळते ही सगळी गर्दी जी आहे ती पन्हाळा पावनखिंड या मोहिमेसाठी आज रवाना होताना पाहायला मिळते आणि हजारोंच्या संख्येनं अनेक शिवभक्त जे आहेत ते पन्हाळगडावरती दाखल झालेले आहेत आणि पन्हाळगडावरून पावनखिंडच्या दिशेने ते आज रवाना होत आहेत. खरं तर या सगळ्या बातमीनंतर अनेकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेणार आहे. बाजीप्रभू देशपांडेंच्या वेशभूषेतच एक या ठिकाणी शिवभक्त आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया या सगळ्या माध्यमातून घेऊया. का कसं बघता या सगळ्या यादीमध्ये बारा किल्ल्यांचा समावेश झालेला आहे, त्यामध्ये विशेष करून पन्हाळा गडाचा देखील समावेश, काय सांगाल?
या पन्हाळगडाचा समावेश या युनेस्कोच्या यादीमध्ये झालेला आहे, तर निश्चितच आंतरराष्ट्रीय स्तरावर याचं स्थान निश्चित वाढलं जाईल आणि त्यासाठी ज्या फंडिंग्स असतील इंटरनॅशनल किंवा राष्ट्रीय स्तरावरचं, तर या वारसा स्थळ जपण्यासाठी त्याची मदत होईल आणि जागतिक स्तरावरील पर्यटन केंद्र म्हणून ह्याची भविष्यामध्ये ओळख होईल की आपला महाराजांचा इतिहास देखील या निमित्तानं या संपूर्ण जगभर पोहोचवण्यासाठी या माध्यमाचा नक्की उपयोग होईल असं मला वाटतं.
म- छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि त्यांच्या पूर्ण मावळ्यांचा इतिहास हा जागतिक स्तरावर पोचला जाईल. दुसरी गोष्ट, इतिहासाचं खऱ्या अर्थानं शुद्धीकरणाचं भाग याच माध्यमातून होईल आणि ख- पर्यटनाला एक वेगळी चालना मिळाल्यामुळं आज आपला बाहेरच्या पर्यटकांना कळेल की छत्रपतींचा इतिहास नेमका काय आहे.
मला खरोखर हा एक अभिमान वाटतो की युनेस्कोनं जे वारसा स्थळामध्ये पन्हाळ्याचा उल्लेख केला, पण नुसता पन्हाळ्याचा उल्लेख न करता पन्हाळा ते विशाळगड हा उल्लेख केला तर हे ज्ञात अज्ञात मावळे आणि बाजीप्रभू देशपांडे किंवा वीर शिवा काशीद असेल यांचा इतिहास पण जगाच्या पुढे उघड होईल, हे असं मला वाटतं.
कॅमेरामॅन ओंकार वळवडे सह शेखर पाटील, pudhari news, panhala, Kolhapur.